मी वसीम सलीम शेख बीड लोकसभेसाठी उमेदवार म्हणून उभा आहे आणि माझं निवडणूक चिन्ह आहे फुलकोबी, क्रमांक अठ्ठावीस. मी येणाऱ्या काळात मुस्लिम आरक्षणासाठी आणि समाजासाठी, समाजाच्या भरपूर समस्या आहेत आणि आरक्षणाचा एक गंभीर प्रश्न आहे आमच्या समाजासाठी, ते लढा पुढं नेण्यासाठी जनतेपर्यंत पोहोचण्याची ही संधी आहे आणि मी त्याचा पूर्ण हे करणार आहे. आणि ह्याच्यानंतर बी येणाऱ्या काळात आम्ही ते लढा चालू ठेवणार आहोत आणि शासनापर्यंत ही मागणी लावून धरणार आहोत आणि ही मागणी पूर्ण होऊस तर आम्ही हे लढा मागं घेणार नाही. आणि ही जनतेस माझं आव्हान आहे की त्यांनी मला फुलगोबी चिन्हावर मतदान करून विजयी करावं.
होणारी जी आता लोकसभा आहे, त्या लोकसभेमध्ये आपण उमेदवार म्हणून आहे, अपक्ष म्हणून आहेत आणि
एकोणचाळीस बीड लोकसभा.
ही जी निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये जे आता आपण बघतोय की आपला बीड जिल्हा आहे, या बीड जिल्ह्यामध्ये विकास असेल किंवा आतापर्यंतचं जे कार्यकाळ असेल त्याच्याविषयी काय वाटतंय आपल्याला?
विकास तर जिल्ह्याचा झालेलाच नाही. रेल्वे आत्तापर्यंत आली नाही बीडमध्ये, त्याच्यामुळं जिल्ह्याचा विकास हा अर्धवटच राहिलेला आहे. मोठे मोठे उद्योग व्यवसाय नाहीत या जिल्ह्यामध्ये. ऊसतोड कामगाराचा जिल्हा आहे, तर सगळ्या महाराष्ट्राला, भारताला माहीत आहे. इथं विकास काहीच केला नाही पुढाऱ्यांनी. त्यांनी स्वतःचे कार्यकर्ते पोचले, गुत्तेदार पोचले, विकास कुठं?
आपण आता जे मुस्लिम आरक्षण आहे ते आहे, त्याच्यासोबत इतर कुठल्या गोष्टी घेऊन आपण आता हे प्रचार करत आहे?
भरपूर मुद्दे आहेत प्रचार करण्यासाठी. रस्ते भरपूर ठिकाणी तर लाईट अजून गेलेली नाही, रस्ते नाही, शिक्षणाचा मुद्दा आहे आणि इथं आरक्षणाचा मुद्दा तर आहेच आहे, ते तर गंभीर मुद्दा आहे, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. रोजगार आहे, शासनाचं काम आहे, त्यांनी रोजगार उपलब्ध करून द्यावं तरुणाला.
बीड जिल्ह्यामधला जो तरुण आहे त्या तरुणांसाठी काय रोजगार उपलब्ध झालेला आहे का? त्यांच्यासाठी काय आपल्याकडे आपल्या काही कल्पना आहेत किंवा आपण काय पुढं करणार आहेत का त्याची?
जर आम्ही जर निवडून आलो लोकसभेला तर केंद्र शासनामार्फत आम्ही विविध प्रकारची योजना जिल्ह्यात आणू, अवजड उद्योग मंत्रालयातर्फे, सूक्ष्म उद्योग मंत्रालयातर्फे, आणि ते राबवू इथं जिल्ह्यात. सगळ्यात मोठा प्रश्न तर शिक्षणाचा आहे. केंद्र शासनाला आम्ही शिक्षण मोफत करा त्याच्यासाठी पण आंदोलन करू.
त्यावर जे अन्याय अत्याचार आहे, महिलांवर जे अन्याय अत्याचार आहेत, जे घटना घडत आहेत, आज रोज कुठं ना कुठं वाचण्यात येत आहे. हुंडाबळी प्रकार असो किंवा अजून कोणतीही घटना असो, त्याच्यासाठी पण आम्ही रस्त्यावर आहोत. लढा ती बी लढा आम्ही लढणार भविष्यात येणाऱ्या काळात, त्याची बी सुरुवात आहे. आणि देवस्थानाच्या जमिनीसाठी पण आमचा लढा चालू आहे. जे बोगस रजिस्टरी झालेले आहे देवस्थाना जमिनीचे, त्याच्यासाठी बी आम्ही लई वर्ष झालं त्याच्यावर आम्ही लढा लढतोय. सध्या ते चालू आहे ते घडीला.
आजच्या घडीला आपण बघितलं तर फक्त जिल्ह्यामध्ये आपण बघितलं तर फक्त जाती जातीवरती राजकारण असेल किंवा इतर धर्मावरती हे राजकारण आहे, परंतु विकासाचा मुद्दा आपल्याकडे कधी बघ बघायला मिळत नाही.
सगळं तर सध्या तर जातीवरच चाललं आहे. ह्या लोकांना कळायला पाहिजे, सामान्य लोकांना बी कळायला पाहिजे की जातीच्या वर माणसाने ते जात घरात ठेवून त्याच्या पुढं काहीतरी देशाचं भविष्य विकास बघायला पाहिजे. ज्या देशात जे जे लोक समजा जातीच्या आधारे धरून बसले ते मागास आहेत. आपण आजूबाजूला पृथ्वीवर सगळं बघितलेलं बघितलं, सध्याची परिस्थिती बघायला पाहिजे की जे लोकांनी जातीवाद सोडून दिला ते लोक आपल्यापेक्षा पुढं आहेत आणि आपण जातीला धरून बसलो म्हणून आपण मागास आहेत. सध्या श्रीमंत लोकांचा गरीब देश झाला. मी आवाहन करतो बीड जिल्ह्याच्या तमाम जनतेस की येणाऱ्या तेरा तारखेला मला फुलगोबी चिन्हावरील बटन दाबून प्रचंड मताने विजय करावं, हीच माझी अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.